छोटीशी मस्ती किंवा गंमत किती महागात पडू शकते याचं धक्कादायक उदाहरण आपल्या समोर आहे. कुर्ला पश्चिम येथील Kohinoor City इमारतीमध्ये राहणारा Abdul Rahman याचा वाढदिवस होता आणि त्याचा वाढदिवस साजरा करण्यासाठी त्याचे 5 मित्र अयाज मलिक, अशरफ मलिक, काझीम चौधरी, हुसेफा खान आणि शरीफ शेख हे रात्री 12च्या सुमारास त्याच्या बिल्डिंग खाली केक घेऊन पोहोचले. त्यानंतर अब्दुल खाली आल्यावर मित्रांनी केक कापला आणि अचानक मित्रांनी मस्ती करत अब्दुलवर अंडी फेकायला सुरुवात केली. मात्र एवढ्यावरच न थांबता या पाचही मित्रांनी एका बॉटलमधून आणलेलं पेट्रोल अब्दुलच्या अंगावर टाकलं आणि त्याला आग लावली. आग लावल्यानंतर अब्दुलने झटकन अंगावरचे कपडे काढून टाकत स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र या दरम्यान तो गंभीर भाजला गेला. यानंतर त्याला जवळच्या सिटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र विनोबा भावे पोलिसांनी तात्काळ कारवाई करत या सर्व 5 जणांवर गुन्हा दाखल केलाय आणि न्यायालयानं या पाचही आरोपींना 29 नोव्हेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे.